श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, या 3 राशींना गुरु भरपूर श्रीमंती देणार आहे, कारण गुरुदेव उच्च राशीत प्रवेश करणार. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. सर्वात पहिली रास आहे कर्क रास. गुरुग्रहाच्या राशी परिवर्तनाने कर्क राशीच्या व्यक्तींना आयुष्यात अनेक चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल. या काळात समाजात मान सन्मान, पद प्रतिष्ठा वाढेल. अध्यात्माविषयी मनात ओढ राहील. वैवाहिक जीवन सुखमय राहील. भौतिक सुख प्राप्त होईल. पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यात प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यश मिळेल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल आणि धार्मिक स्थानांना तुम्ही भेट द्याल. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी गुरुचे राशी परिवर्तन खूप लाभदायी सिद्ध होईल. या काळात तुम्हाला आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक धनलाभ होण्याची देखील दाट शक्यता आहे. या काळात तुम्हाला भाग्याची साथ मिळेल. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप अनुकूल असेल. वैवाहिक आयुष्यातील तणाव दूर होईल. कर्ज कमी होण्यास तुम्हाला मदत होईल. दूरचे प्रवास घडतील. त्यानंतर आहे वृश्चिक रास. गुरुग्रहाच्या राशी परिवर्तनाने वृश्चिक राशीच्या व्यक्तींना अनेक सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. या काळात कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. या काळात करिअरमध्ये यश मिळेल, तसेच पदोन्नतीही मिळेल. तुमच्या भावंडांबरोबर चांगले क्षण व्यतीत कराल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. तुम्हाला अचानक धनलाभ होईल. आयुष्यात अनेक मोठे बदल पाहायला मिळतील. जोडीदाराबरोबरचे नाते अधिक घट्ट होईल. कर्ज फेडण्यास तुम्हाला मोठी मदत होईल आणि नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची तुम्हाला मोठी मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठीही हा काळ उत्तम आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.